नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपणास बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यात कांदा दरात चांगली सुधारणा बघायला मिळत असून आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून टाका नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया. बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आज आवक आलेली आहे 11,765 क्विंटलची. आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत असून सोलापूर बाजार समितीमध्ये कमीत कमी दर 100 रुपये क्विंटल कांदा विकला तर सर्वसाधारण दर आहे 1000 रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये आज टॉप क्वालिटीचा कांदा जवळपास 2200 रुपये प्रति क्विंटल इतका भाव मिळाला आहे. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव. तर पुढील बाजार समिती आहे.